नमस्कार कोकणकर, Kokani_mulga_sid आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण आलेलो आहोत घराच्या मागे 10 मिनिटावरती टाकळ्याची भाजी काढायला. हे बघा, तुम्ही बघू शकता गिरीश आपला गिर्या आपला गिरीश आहे, टाकळ्याची भाजी काढत आहे. रानटी भाजी टाकळ्याची काही कोकणकर ओल्या खोबऱ्यामध्ये करतात, काही जण असेच जसं की आपले शेवग्याच्या पाळ्याची भाजी करतात, तसं टाकळ्याची भाजी पण केली जाते. कवळा टाकला आहे, हे बघा. कवळीजार भाजी टाकळ्याची. आणि इकडे सूर्य मावळताना आपण पाहू शकतो. आणि गिरीशला काडमुंग्या चावलेल्या आहेत.
इथे इथे
गिरीशच्या पायाला काडमुंग्या चावलेल्या आहेत टाकळ्याची भाजी काढताना.
टाकल्याची भाजी काढताना कधी पण पायाखाली बघत राहा.